९वी ते १२वीचा काळ म्हणजे आयुष्याचा टर्निंग पॉइंट असतो. याच काळात विद्यार्थ्यांना ठरवावं लागतं, मी पुढे कोणत्या क्षेत्रात जाऊ, इंजिनिअरिंग, मेडिकल, कॉमर्स की मग मीडिया, डिझाईन, डेटा सायन्स सारख्या नव्या क्षेत्रात. पण खरं सांगायचं तर हा निर्णय बहुतेक वेळा गोंधळात घेतला जातो. पालक एक काही सांगतात, शिक्षक काही वेगळं सुचवतात आणि मित्रमंडळी काहीतरी वेगळं करतात. अशा वेळी अनेक वेळा चुकीची निवड होते आणि विद्यार्थी नंतर पश्चाताप करतात. नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. आज आपण बोलणार आहोत भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाच्या माय करिअर ॲडवायझरी ॲपबद्दल, जो विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शनाचा नवा डिजिटल साथी आहे. हा app Ministry of Education, NCERT, PSSCIVE आणि वंधानी फाउंडेशन यांच्या संयुक्त प्रयत्नातून तयार करण्यात आला आहे. तो ९वी ते १२वीच्या विद्यार्थ्यांसाठी खास डिझाईन केलेला आहे. याचा उद्देश आहे की विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडी, कौशल्य आणि क्षमतांनुसार योग्य करिअर निवडायला मदत करणं. ॲपचे मुख्य वैशिष्ट्य जाणून घेऊ. १५,००० पेक्षा जास्त करिअर पर्याय उपलब्ध. पारंपरिक इंजिनिअरिंग, मेडिकल, कॉमर्स सोडून गेमिंग, ई स्पोर्ट्स, AI, media, कायदा, पर्यावरण, कला, समाजसेवा अशा अनेक क्षेत्रांची माहिती आहे. ३ प्रश्नावली म्हणजेच Assessments, ॲप्टिट्यूड, इंटरेस्ट, स्किल्स या तिन्ही बाबी तपासल्या जातात. विद्यार्थ्याला त्यांच्या वैयक्तिक प्रोफाईलनुसार रिपोर्ट मिळतो. वेळेची बचत होते, कारण फक्त ४५ मिनिटात प्रश्नावली पूर्ण करून वैयक्तिक रिपोर्ट मिळतो. हे ॲप पालक आणि शिक्षकांसाठीही उपयुक्त आहे. ते कसं? तर पालकांना आपल्या मुलाची खरी क्षमता समजते आणि शिक्षक विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करू शकतात. याचा विद्यार्थ्यांना व पालकांना कसा फायदा होतो ते समजून घेऊ. विद्यार्थी स्वतःच्या आवडीनुसार योग्य करिअर निवडू शकतो. चुकीच्या निर्णयामुळे वेळ आणि पैसा वाया जाणं टाळतो. आत्मविश्वास वाढतो. पालक मुलाला कोणत्या क्षेत्रात रस आहे हे अचूक समजतं. नुसत्या समाजाच्या दबावाखाली नव्हे तर विज्ञानधारित मार्गदर्शनावर निर्णय घेता येतो. शिक्षक विद्यार्थ्यांना त्यांच्या कौशल्यानुसार योग्य दिशा दाखवू शकतात. वर्गात किंवा करिअर काउन्सिलिंगमध्ये ह्या ॲपचा वापर येतो. आता समजून घेऊ हे ॲप वापरण्याची प्रक्रिया. १. विद्यार्थी किंवा पालक ॲप डाउनलोड करून नोंदणी करतात. २. ३ प्रश्नावली भरतात. ३. लगेच वैयक्तिक करिअर रिपोर्ट तयार होतो. आणि ४. त्या रिपोर्टनुसार विद्यार्थी पाहू शकतो की माझ्यासाठी सर्वात योग्य करिअर कोणतं, त्या क्षेत्रात जाण्यासाठी मला काय शिकावं लागेल. याचं धोरणात्मक महत्त्व असं की भारतातील बहुतेक विद्यार्थी अजूनही काही मोजक्या क्षेत्रात अडकतात, पण digital economy, green technology, artificial intelligence, gaming, e sports अशा क्षेत्रात प्रचंड संधी आहेत. पण मग योग्य मार्गदर्शन न मिळाल्यास विद्यार्थी ही संधी गमावतात. माय करिअर ॲडवायझरी ॲप हा सरकारचा प्रयत्न आहे की प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती, दिशा आणि आत्मविश्वास मिळावा. करिअर निवड हा आयुष्याचा सर्वात मोठा निर्णय असतो. तो जर चुकीचा घेतला तर विद्यार्थी आयुष्यभर पश्चाताप करतो. म्हणूनच माय करिअर ॲडवायझरी ॲप विद्यार्थ्यांसाठी डिजिटल मार्गदर्शक आहे. तो तुमच्या आवडी, क्षमता, ध्यास यांचा अभ्यास करून तुम्हाला योग्य दिशा दाखवतो. म्हणून जर तुमच्या घरात ९वी ते १२वीचा विद्यार्थी असेल तर त्याला हा ॲप वापरायला नक्कीच सांगा, कारण योग्य माहिती दिली म्हणजेच योग्य भविष्य घडवलं.